नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत एक भन्नाट ट्रिक, ती म्हणजे 4x4चा Magic Square कसा भरायचा तो. ही ट्रिक एकदा तुम्हाला समजली की तुम्ही कोणताही 4x4चा Magic Square solve करू शकता. पण त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही आपला नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला कळेल. चला तर मग सर्वात आधी समजून घेऊया की 4x4चा Magic Square म्हणजे काय. आता इथे तुम्हाला एक मोठा स्क्वेअर दिसतोय, बरोबर? आणि या स्क्वेअरमध्ये तुम्हाला छोटे छोटे असे 16 स्क्वेअर दिसत आहेत, म्हणजे छोटे छोटे असे 16 चौकोन तुम्हाला दिसत आहेत. आणि इथे तुम्हाला 4 आडवे आणि 4 उभे, आडवे तुम्हाला रो दिसत आहेत आणि उभे तुम्हाला कॉलम दिसत आहेत, बरोबर? आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 16 पर्यंतचे नंबर अशा पद्धतीने भरायचे आहे की जर त्यांची बेरीज केली, म्हणजे उभी बेरीज केली, आडवी बेरीज केली, किंवा इथे हे जे चौकोन आहेत 4 कोपऱ्यांमधले त्याला आपण डायगोनली म्हणतो, यांची जरी आपण बेरीज केली तरीसुद्धा ती सेमच येणार आहे. समजलं? तर आता इथे 4x4चा Magic Square भरण्याचा एक सोपा पॅटर्न आहे, त्याला आपण डायगोनली अपोजिट रिप्लेसमेंट मेथड असे म्हणतो. म्हणजे काय, तर आता हा जो स्क्वेअर तुम्हाला दिसतोय तर याच्यामध्ये आपल्याला 2 डायगोनल्स मिळतात. डायगोनल्स म्हणजे काय, ह्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत, म्हणजेच डावीकडून इकडे उजवीकडच्या ह्या शेवटच्या कोपऱ्यात आणि पुन्हा इकडून उजवीकडून हा जो इकडचा डावीकडचा हा जो कोपरा आहे हा कोपरा, हे आपल्याला इथे 2 डायगोनल्स मिळत आहेत. समजलं, आलं लक्षात? मग हे जे 2 आपल्याला डायगोनल्स भेटत आहेत तर ह्या दोन्ही डायगोनल्समधले नंबर आपल्याला रिप्लेस करायचे आहेत. म्हणजे इकडच्याचे नंबर आपल्याला दुसऱ्या याच्यामध्ये दोघांचे जे दोन्ही डायगोनल्स आहेत त्यांचे नंबर्स आपल्याला एकमेकांसोबत रिप्लेसमेंट करायचे आहेत. ठीक आहे, आता ते कसे करायचे ते आता आपण बघूया. ठीक आहे, फक्त हे समजून घ्या की या 4x4च्या मॅजिक स्क्वेअरमध्ये आपल्याला डायगोनल्स एकमेकांसोबत रिप्लेसमेंट करायचे आहे. डायगोनल्सवरती जे नंबर्स असतील त्याचे आपल्याला रिप्लेसमेंट करायचे आहे. आता आपण उदाहरण घेऊन ते समजून घेऊया की कसे रिप्लेसमेंट होतात ते. ठीक आहे, सगळ्यात अगोदर आपण यामध्ये 1 ते 16 नंबर फिल करून घेऊया. म्हणजे कसे, आता इथे हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. आता आपण याच्यामध्ये 1पासून 16पर्यंतचे नंबर फिल करते. आता त्यांचं आपल्याला रिप्लेसमेंट करायचं आहे. म्हणजे काय, हा इकडचा हा जो 1 आहे ह्या 1चा आपल्याला 16, 1 आणि 16 ह्या दोघांचं एकमेकांसोबत रिप्लेसमेंट करायचं. त्यानंतर हा जो 4 आहे त्याचं आणि इकडच्या कोपऱ्यातला जो 13 आहे त्याचं एकमेकांसोबत आपल्याला रिप्लेसमेंट करायचं आहे. आणि त्यानंतर हा जो मध्ये स्क्वेअर आहे छोटा त्याच्यातला 6चा आपल्याला 11सोबत करायचा आहे आणि 7चा आपल्याला 10सोबत रिप्लेसमेंट करायचं आहे. आता ते इकडच्या याच्यामध्ये आपण करून घेऊया. आपण बघा कसं करायचं आहे ते. आता आपल्याला 1 जो आहे या 1च्या ठिकाणी आपल्याला 16 करायचं आहे. 1चं रिप्लेसमेंट 16 करायचं आहे. ठीक आहे, इथे आपण सुरुवातीला 16 केलं. त्यानंतर हे जे मधले आहेत ते आपल्याला जसेच लिहायचे, म्हणजे इथे 2 आणि इथे 3. ठीक आहे, त्यानंतर आता हा जो 4 आहे त्या 4चं रिप्लेसमेंट आपल्याला इथे 13 सोबत करायचं आहे. म्हणजे 4च्या इथे आपल्याला 13 लिहायचं. त्यानंतर पुन्हा हा जो 5 होता इथे तो तसाच लिहायचा. आणि आता हा जो 6 आहे या 6चं रिप्लेसमेंट आपल्याला 11 करायचं आहे. इथे आपल्याला 6च्या जागी आपल्याला 11 करायचं आहे आणि हा जो 7 आहे त्याच्या जागी आपल्याला 10 करायचा आहे. पुन्हा 8 जसाच्या तसाच लिहायचा. परत खाली 9 पण तशाचा तसाच लिहायचा. पुन्हा आता इथे जो 10 आहे, आता 10च्या जागी आपल्याला इथे 7 करायचं आहे, कारण यांचं रिप्लेसमेंट आपण करतोय. मग 10च्या जागी आपण इथे 7 करणार आणि 11च्या जागी आपण इथे 6 करणार. पुन्हा 12 जशाच्या तसा. पुन्हा आता 13 आहे, आता इथे 13चं रिप्लेसमेंट आपल्याला इथे 4 आणि 13चं करायचं आहे. आता इथे 4च्या जागी 13च्या जागी आपण इथे 4 लिहिणार. पुन्हा 14 जसंच्या तसं, 15 सुद्धा जसंच्या तसं. आता इथे जो 16 आहे त्याचा आपल्याला 1 सोबत रिप्लेसमेंट करायचं, म्हणजे 1 जो आहे तो इथे येणार. समजलं, आलं लक्षात? म्हणजे आपण हे जे केलेलं आहे, हा जो स्क्वेअर आहे त्याच्यामध्ये नंबर सुरुवातीला आपण जसेच्या तसे 1 पासून 16 पर्यंत नंबर लिहून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, हे जे डायगोनल कोपरे आहेत, म्हणजे हा इकडचा कोपरा आणि हा इकडचा कोपरा, ह्या कोपऱ्यांचं आपण रिप्लेसमेंट करायचं. त्यानंतर पुन्हा हा जो मधला स्क्वेअर जो दिसतो आहे तुम्हाला, त्या स्क्वेअरचं सुद्धा एकमेकांसोबत रिप्लेसमेंट करायचं. म्हणजे हा 6चं ह्या 11सोबत आणि ह्या 7चं ह्या 10सोबत रिप्लेसमेंट करायचं. आता हे केल्यानंतर तुम्ही बघू शकता, जर याची आपण बेरीज केली, म्हणजे आडवी बेरीज केली किंवा उभी जरी बेरीज केली तरीसुद्धा ती बेरीज आपली इथे सगळीकडे 34च येणार आहे. म्हणजे याची जरी 16 + 2 + 3 + 13 केलं तर 34च येणार आहे. पुन्हा उभं केलं 16 + 5 + 9 + 4 तरी देखील 34च येणार आहे.
पुन्हा हा जो आतमधला हा स्क्वेअर दिसतो आहे, या स्क्वेअरची सुद्धा जर आपण ॲडिशन केली तरीसुद्धा 34च येणार आहे. म्हणजे 11 + 10 + 7 + 6 हे सुद्धा 34च येणार आहे. शिवाय हे इकडचं जे कोपऱ्यांमधले नंबर्स आहेत म्हणजे हा 16, 13, 1 आणि 4 यांची जरी आपण ॲडिशन केली तरीसुद्धा ती 34च येणार आहे. म्हणून याला आपण Magic Square असं म्हणतो. आलं लक्षात की Magic Square का म्हणायचं आहे? कारण याच्या प्रत्येक जर म्हणजे स्क्वेअर आहेत, ह्या चार स्क्वेअरचे जर आपण त्यांची ॲडिशन केली तर ती सेमच येणार आहे सगळ्यांची, म्हणून याला आपण Magic Square म्हणतो. आलं लक्षात तुम्हाला? समजलं की कसं फील करायचं, काय करायचं? फक्त ह्यांचं इकडे उभी जे डायगोनल्स आहेत ते म्हणजे रिप्लेसमेंट करायचे, एकमेकांसोबत त्यांचं रिप्लेसमेंट करून घ्यायचं. मग अशा पद्धतीने आपण फिल करू शकतो. आता इथे मी इथे 1पासून घेतलेला आहे, पण तुम्ही कोणत्याही नंबरपासून सुरुवात करू शकता. समजा तुम्ही इथे 20पासून सुरुवात केली तर 20पासून सुरुवात केल्यानंतर इकडे शेवटपर्यंत यायचं, अशी लाईन मारून घ्यायची आणि त्यानंतर त्या कोपऱ्यातले जे नंबर्स आहेत त्यांचं रिप्लेसमेंट करायचं आणि पुन्हा हे जे मधलेसुद्धा हा जो स्क्वेअर आहे त्यांचंसुद्धा एकमेकांसोबत रिप्लेसमेंट करायचं. तर अशा पद्धतीने आपण हा 4x4चा Magic Square solve करू शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.